नमस्कार मंडळी, vatratayanमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. सध्या गाजत असलेला शिरूर मतदारसंघ म्हणजे राजा शिवराय किंवा शंभूराजे यांची भूमिका करणाऱ्या डॉक्टर अमोल कोल्हेंचा येथे बऱ्यापैकी दबदबा. गेल्या वेळी त्यांनी शिवाजीराव आढळराव यांचा पराभव केला, पण त्यावेळी ते ओरिजिनल rashtrawadi काँग्रेसमध्ये होते. यावेळी काय झालंय, शिवाजीराव आढळराव rashtrawadi काँग्रेसमध्ये गेलेत आणि डॉक्टर कोल्हे यांना तुतारी चिन्ह मिळालंय. अजित पवार त्यांच्या विरोधात आहेत, पण sharad pawar त्यांना फॉर आहेत, असं काहीतरी समीकरण आहे. चला तर ऐकूया. आजच्या वात्रटिकेचं शीर्षक आहे नेत्याची टकटक अभिनेत्याची कटकट. नेत्याची टकटक अभिनेत्याची कटकट. ऐका तर. शिरूरचं रणांगण शिवाजी नावाभोवती फिरतंय. शिवाजी काढून टाकलं तर भलं मोठं शून्य उरतंय. खऱ्या आणि खोट्या शिवाजीत घमासान सुरू आहे. एक खरं नाव शिवाजी आणि एक भूमिका शिवाजी. खऱ्या आणि खोट्या शिवाजीत घमासान सुरू आहे. बारामतीत बसलेला दादा दोघांचाही गुरु आहे. फडातल्या नेत्याचं शिवाजी नाव आढळ आहे. अभिनेत्याचं काम शिवाजी मतदार सढळ आहे. एक ओरिजिनल दुसरा डुप्लिकेट म्हणायचा का? ऐका, एक ओरिजिनल दुसरा डुप्लिकेट म्हणायचा का? बैलगाडीचा मोठा लढा मतदानापर्यंत ताणायचा का? शिरूरमध्ये माळी अन मराठा अशी मोठी दरी आहे. ऐका, शिरूरमध्ये माळी अन मराठा अशी मोठी दरी आहे. जातीपातीचं राजकारण नौटंकी अगदी खरी आहे. घड्याळाची टकटक मतदारांना आता नक्की भावेल. घड्याळाची टकटक आता मतदारांना नक्की भावेल. नेता खरा अभिनेता खोटा, दादा मंत्र नक्की पावेल. तर मंडळी, ही होती आजची vatratika. नेहमीप्रमाणे लाईक करा, मित्रांना इतर ग्रुप्सवर शेअर करा आणि सगळ्यांना सबस्क्राईब करायला सांगा. तुम्ही देत असलेल्या प्रतिसादाबद्दल मनापासून धन्यवाद.